नमस्कार, मी आभा मेघे, बालरंगभूमी परिषद नागपूरची अध्यक्ष. आज दोन ऑगस्ट बालनाट्य दिन. आजच्या दिवशी पहिलं बालनाट्य बालरंगभूमीवर व्यावसायिक नाट्य म्हणून प्रदर्शित करण्यात आलं होतं. एकोणीसशे एकोणसाठ साली जेव्हा हे पहिलं natak रंगभूमीवर आलं त्या दिवसापासून हा दिवस खास बालनाट्य दिन म्हणून साजरा केला जातो. बालकांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी नाट्य हे खूप प्रभावी साधन आहे आणि त्यासाठी प्रत्येक पालकाने बालकाला ह्या नाट्यसंस्कृतीची ओळख करून द्यायला हवी, कारण बालकांना त्यांच्या हक्काचं व्यासपीठ मिळाल्याशिवाय त्यांचा व्यक्तिमत्व विकास आपण करू शकणार नाही. आजच्या दिवशी पूर्ण महाराष्ट्रभर यासाठी त्यांच्या हक्काचं व्यासपीठ देण्यासाठी आज विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि नागपुरातही हा दिवस मोठ्या आनंदाने आणि खूप प्रोत्साहाने हा दिवस साजरा करण्यात आला. सर्व बालकलाकारांना आणि बालप्रेक्षकांना माझ्याकडून बालनाट्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.